C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
नगरपालिका निवडणूक रणधुमाळी only on C C N news.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सभेला मोठ्या संख्येने उपस्थित रहा, भाजपा शहराध्यक्ष सागर पुरोहित यांचे आवाहन. भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार पंडितराव देशमुख व प्रभागातील सर्व अठ्ठावीस उमेदवारांच्या प्रचारासाठी महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भव्य जाहीर सभा उद्या दिनांक पंचवीस नोव्हेंबर रोजी Chikhli येथील राजा टॉवर परिसरात आयोजित केली असून भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते तथा मतदार बंधू भगिनी व नागरिकांनी या सभेला मोठ्या प्रमाणात उपस्थित राहावे असे आवाहन भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष सागर पुरोहित यांनी केले आहे. या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्षासह सर्व उमेदवार मोठ्या मताने विजयी होणार असल्याचा विश्वास सागर पुरोहित यांनी व्यक्त केला असून शहरामध्ये सर्वच ठिकाणी भाजपाच्या उमेदवारांना नागरिकांचा भरघोस पाठिंबा मिळत आहे. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सभेमुळे पक्षाला नवीन ऊर्जा प्राप्त होणार असून व नागरिकांनी या सभेला मोठ्या प्रमाणात उपस्थित राहावे असे आवाहन भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष सागर पुरोहित यांनी केले आहे.
नमस्कार. Chikhli नगर परिषदेचे नगराध्यक्षपदाचे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार श्री पंडितदादा देशमुख तसेच चौदा प्रभागातील अठ्ठावीस उमेदवारांच्या प्रचारार्थ महाराष्ट्र राज्याचे भाग्यविधाते मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब Chikhli येथे प्रचारासाठी येत आहेत. तरी सर्व चिखलीकर मतदारांना मी नम्र विनंती करतो की आपण सुद्धा या प्रचारसभेसाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. धन्यवाद.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.